नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, मी मिरजेला आले असताना आज अकल्पितपणे मला भुवनेश्वरी मातेच्या दर्शनाचा योग आलेला आहे. खरं तर आम्ही औदुंबर क्षेत्री जात आहोत. औदुंबर क्षेत्र कृष्णेच्या एका काठी औदुंबर आणि दुसऱ्या काठावरती जिथे आपण होडीने जाऊ शकतो, तर तिथे हे जागृत भुवनेश्वरी मातेचं ठिकाण आहे. हेमाडपंथी बांधकाम असून 700 वर्ष पुरातन आहे. आणि ह्याच्या लगतच पुढे जे भिलवडी गाव येतं, तर ते पुण्याचे प्रख्यात चितळे उद्योग समूहांचं मूळ गाव आहे. तर अशा ह्या भुवनेश्वरी मातेला, प्रख्यात स्थानाला प्राकृतिक सौंदर्य लाभलेलं आहे. मनोभावे प्रणिपात करून सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इथेचा व्हिडिओ समाप्त करते. धन्यवाद. आईच्या पुढे काळभैरव आहे जो रक्षण करता आहे.
हॅलो हॅलो, निकिताला फोन कुठे विचारा तिचा.
आई अंबेचा उदो उदो, भुवनेश्वरी माता की जय.